मराठा लाईट इन्फंट्रीमधून सेवानिवृत्त झालेल्या जवानांनी आपलं उर्वरित आयुष्य देशसेवेसाठी समर्पित करावं, असं आवाहन मेजर जनरल हरिबिन पिल्लई यांनी केलं. सातव्या बटालियन मराठा लाईट इन्फंट्रीच्या 62व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते.
देशाच्या लष्करी क्षेत्रात सातव्या बटालियन मराठा लाईट इन्फंट्रीचं स्थान महत्त्वाचं आहे. या बटालियनची स्थापना 1 जानेवारी 1963 रोजी झाली. या स्थापना दिनाचं औचित्य साधून आज Kolhapur आतील महासैनिक दरबार हॉलमध्ये वर्धापनाचा कार्यक्रम घेण्यात आला. देशभक्तीनं भारलेल्या वातावरणात आणि लष्करी शिस्तबद्धतेत हा समारंभ मेजर जनरल हरिपिन पिल्ले आणि कर्नल हेमंत महाजन यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी बोलताना मेजर जनरल पिल्ले यांनी बटालियनचं महत्त्व अधोरेखित केलं. तसंच या बटालियनमधून सेवानिवृत्त झालेल्या जवानांनी एकमेकांना सहकार्य आणि मदत करत आनंदी जीवन जगावं, देशभक्तीपर उपक्रमात आपला सहभाग नोंदवावा असं आवाहन केलं. यावेळी कर्नल बालाजी शिवाजीराव चव्हाण, BD Deshmukh, Gajanan Chavan, Satish Patil, Sanjay Bagwe यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.